गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत की अंतरवालीतला मंडप काढून फेका तिल्लक व्यासपीठ काढून फेका छत्रपतींचा पुतळा आहे ते काढा सगळं फेका तिथलं तर रोज म्हणजे कालही झालं रात्री पण पंधरा की ते मंडपसाठी ती दडपशाही सुरू आहे ते मंडप मराठ्यांच्या अस्मितेचा त्या अंतरवालीचा मंडप नाही त्यामुळे गावकऱ्यांनी घाबरण्याची गरज आहे ते मराठ्यांची अस्मित आहे त्याच मंडपनं हे केलेलं आहे त्याच मंडपनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलेलं आहे आपली जी मागणी ते तोच मंडप पूर्ण करणार त्यामुळं सरकारला विशेष करून गृहमंत्र्यांना सांगणे असले चाळे तुम्ही बंद करा पुढं मंडप काढून फेकल का तिथं काय खुणं पडलेलं नाही आहेत <laughs> तिथं काय दहशतवादीचे केंद्र नाही आहेत तिथं संचारबंदी लावायला तिथं काय कापाकापी झालेली नाही तिथं शांततेत उपोषण साखळी उपोषण आहे सध्या आला तुम्ही गाव चाललेली झडपशाही त्या गाव बंद करा लवकर आणि मराठा समाजाने काही चरमेचर व्हायचं नाही शांत चित्ताना बघा किती दिवस यांची मजा करता येते